वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे अकोले तालुक्यातील कोहंडी, माळेगाव, मवेशी परिसरात अनेक घरांचे पत्रे, कौले आणि भिंतीही पडल्या. त्यामुळे या परिसरात एकच धावपळ उडाली. यामध्ये काही जण जखमी झाले तर काही जण दुसऱ्या घरामध्ये पळाले. वारे इतके जोराचे होते की काही घरांचे छप्परही उडाले. तर मवेशी येथील समर्थ माध्यमिक विद्यालयाचे स्वच्छतागृह आणि भिंत देखील कोसळली आहे. बुधवारी राजूर, कोहंडी, माळेगाव, मवेशी परिसरामध्ये दुपारी 3 नंतर मेघगर्जनेसह विजेच्या कडकडाटासह गारांचा अवकाळी पाऊस झाला. कोहंडी येथील रामू चिंधू परते आणि शिलाबाई रामू परते यांच्या घरामध्ये वादळ घुसले. त्यावेळी घरामध्ये शिलाबाई आपल्या दोन मुलांसह बसल्या होत्या. वादळ घरामध्ये घुसताच शिलाबाईंनी आपल्या दोन्ही मुलांना कवटाळून पोटाशी धरले आणि त्याचवेळी त्यांच्या डोक्यावर पत्रे कोसळले. त्याही अवस्थेमध्ये त्यांनी मुलांना दूर न करता त्यांच्या अंगावर स्वतः पडून सर्व पत्रे अंगावर झेलले आणि वादळ संपताच शेजारचे रामदास परते यांनी पत्र्याखालून या तिघांनाही बाहेर काढले. याप्रसंगी शिलाबाई यांच्या डोक्यास आणि पाठीला मार लागला होता. त्यांना राजूर येथील डॉक्टर लांडे यांच्या दवाखान्यामध्ये नेत उपचार करण्यात आले. तर मुलांनाही मलमपट्टी करून घरी पाठवण्यात आले. शिलाबाईंच्या या धाडसाचे आणि मातृप्रेमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. याविषयीचे वृत्त कळताच अगस्ती कारखान्याचे उपाध्यक्षा सुनीता भांगरे यांनी या कुटुंबाला भेट देत आर्थिक मदत केली. तर आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी राजन पाटील, तहसीलदार मोरे यांच्याशी संपर्क साधून मदत करण्याची विनंती करण्यात आली आहे. याप्रसंगी रामदास परते, पांडुरंग तातळे आणि संतोष मुर्तडक आदी हजर होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.